वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजं असताना छत्रपती संभाजीनगरमधील धक्कादायक घटना समोर आली. छत्रपती संभाजीनगरमधील fulambri तालुक्यात हुंड्यासाठी एका महिलेचा अमानुष छळ करण्यात आला. माहेरून पैसे आणत नाही म्हणत महिलेला घरात बांधून बेदम मारहाण करण्यात आली. एवढंच नाही तर तिला अनेकदा चटके देखील देण्यात आले. या प्रकरणी तिचा पती azim abdul shaikh आणि त्याच्या बहिणी shabana nisar shaikh आणि rizwana imran shaikh या तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. fulambri तालुक्यातील चौकावाडी गावातली ही घटना आहे. त्यामुळे हुंड्यासाठी महिलांचा छळ कधी थांबणार असा सवाल उपस्थित केला जातोय.
हमारे सासा नंदन सब मिलके दरवाज़ा लगा के मारे थे. फिर हमारे शौहर ने भी मारे, नंदन ने, सास ने, देवर ने. उन्होंने पट्टा लगा, दरवाज़ा बंद करके हाथ बांध के पट्टे से चटके दिए, पट्टे से मारे और चटके भी दिया. वो क्या, वो बोलते तुम एड़े पैसे लाओ बोलते. पहले हमने 5 लाख रुपए दिए और आप बोलते 25 लाख रुपए लाओ.
पहले कितने पैसे दिए तुमने
5 लाख रुपए दिए तो हमें.
तुम्हारे शौहर को?
हाँ.
अभी कितने मांग रहे हो?
25 लाख.
इसलिए मारे तुम्हारे?
हाँ.
या संदर्भात पोलिसांनी काय माहिती दिली तीही पाहूया.
दिनांक 25 मे रोजी संध्याकाळी सदर विवाहितेला तिचे दोन नंदा, नवरा, सासू, सासरे, दीर यांनी हातपाय मारून चटके दिले त्या शोल्डर गनच्या साहाय्याने आणि शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचे वडील आल्यानंतर तिने ते वडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन <clears throat> fulambri येथे येऊन गुन्हा दाखल केलेला आहे. तर सदर गुन्ह्यामध्ये यातील आरोपी पती, नणंद आणि सासू सासरे यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आलेले आहे.